नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आजचा 20 नोव्हेंबरचा आपण वरखेडीचा गाय बाजार बघत आहे मित्रांनो. स्वागत आहे तुमचं आपलं युट्यूब चॅनल मनापासून. 20 नोव्हेंबरचा आजचा गाय बाजार बघत आहे मित्रांनो आपण. भाऊ, काय किंमत सांगता यांची? 20 नोव्हेंबरचा आपला आजचा वरखेडीचा गाय बाजार बघत आहे मित्रांनो आपण. बघू शकता गाय. भाऊ, काय किंमत सांगता याची? काय किंमत सांगताय?
21.
1,20,000. वेत किती यायचं?
दुसरी.
1,20,000 सांगताय मित्रांनो. दुसरा वेत आहे, वेत दुसरा, 1,20,000 किंमत सांगताय. काही दूध वगैरे किती काढलंय का? दूध वगैरे दुधाला कशी?
एका टायमाला 15.
एका टायमाला 15 लिटर. तर मित्रांनो, एका टायमाला 15 लिटर आहे. 1 लाख सांगायची किंमत आहे. वेताला दुसरं वेत ही चालू. फायनल किंमत काय होणार तरी अंदाज?
होऊन जाईन ना व्यवहार झाल्यावर.
व्यवहार बसल्यावर कमी जास्त होईल का? व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होणार आहे मित्रांनो. व्यवहार चालू. मोबाईल नंबर सांगता का दादा?
9529 895178.
हा, 78. नक्की संपर्क करा मित्रांनो.
मेनगाव मेन.
मेनगावचे ते वेत दुसरं वेत आहे. सांगायचे 1,20,000 रुपये. दुधाला एका टायमाला 15 लिटर आहे. बघू शकतो. कोणाची, तुमची का?
नाही बाप.
कोणाची का? बाहेर झाले का? ठीक आहे.
बसा हो दादा, बस बसा बस बसा बाबा. गाडी टाकी बसा.
दादा इकडे.
अरे बट ना भाऊ, अरे बट बट बट.
बघा, देखा, चेक करा.
काय किंमत सांगताय भाऊ? भाऊ, काय किंमत सांगताय याची? किंमत काय सांगताय?
40,000.
40,000. वेत किती आहे याचा? वेत किती आहे?
तिसरा, दुसरा, तिसरा.
दुसरा दुसरा आहे का? दुधाला कशी तरी?
दुधाला 6-7 लिटर देस.
एका टायमाला 7 लिटर दूध आहे मित्रांनो. दुसरं वेत आहे. 40,000 सांगताय ते. बघू शकता तुम्ही. मोबाईल नंबर सांगा दादा.
7822900838.
कमी जास्त काही होऊन जाईल का?
मग.
40,000 सांगायचे. 40,000 सांगायचे मित्रांनो. व्यवहाराला बसल्यावर कमी जास्त होणार आहे. भाव बघून घ्या.
देखी जो में.
तिसऱ्या तिसऱ्या वेतामध्ये आहे. कितीला मागताय तुला?
30ला.
30ला मागताय का? 30,000ला मागताय मित्रांनो. बघू शकता.
35,000 सांगितलं.
तुम्ही 35 सांगताय का? 35,000 सांगितले मित्रांनो त्यांनी. 33,000ला मागताय शेतकरी. ठीक आहे.
काय किंमत सांगताय? काय किंमत सांगताय?
65,000.
65,000. 65,000 सांगताय मित्रांनो हिची. वेत किती किती आहे? वेत किती आहे? वेत वेत किती आहे?
किंमत
वेत वेत किती आहे ते बा आता?
तोलावर यांचे.
नाही हो, कितले किती किती नर जाणले असं?
किती टाइम जाणली?
2-3 टाइम तिसऱ्याच.
तिसऱ्यात आहे का? तिसऱ्या वेत आहे मित्रांनो. दुधाला कशी तरी पण आहे?
तिले 10 लिटर एक टायमाला.
10 लिटर एका टायमाला. किती गावड्या आणल्या तुम्ही?
सहा.
सहा गावड्या. सहा गावड्या आणल्या मित्रांनो त्यांनी, बघू शकता या पूर्ण. मोबाईल नंबर सांगता का तुमचा?
नंबर
नंबर 99 70 26 29.
99 70 26 29 37.
Khandesh agro. Khandesh agro नक्की संपर्क करा मित्रांनो. या पूर्ण दावण त्यांची आहे, बघू शकता. Khandesh agro.
Khandesh agro.
Agro नक्की संपर्क करा मित्रांनो. संपर्क करून गावड्या दाखवून देतो तुम्हाला. हे बघा,
बघा ना इकडे बघा ना, एक आले असं घे ना.
बघू शकता. तिची काय किंमत सांगताय?
याचे 65,000.
हा, 65,000. ही किती वेळ येते चालू?
तिसऱ्या नाही.
तिसरा नाही कधी. दुधाला कशी आहे?
दुधाला तुला 8 लिटर एक टायमाला.
8 लिटर एका टायमाला. बघू शकता मित्रांनो गावडी. काही कमी जास्त होऊन जाईल का?
ऑनलाईन ना.
व्यवहाराला बसल्यावर का? व्यवहाराला बसल्यावर कमी जास्त होणार आहे, बघू शकताय. व्यापारी ना तुम्ही?
बेपारी.
व्यापारी मित्रांनो, बघू शकता. व्यापारी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो. चॅनलचं नाव khandesh agro. हाय. अरे काय किंमत सांगता याची?
तिचे 25,000 रुपये.
25,000 का?
सस्ते एकदम.
25,000 रुपये सांगताय मित्रांनो. वेत किती आहे झाला? वेत तिसरा ते का?
तिसरं.
तिसरा ते मित्रांनो, बघू शकता.
22,000 द्यायची फायनल.
फायनल 22, फायनल 22,000ला जायची मित्रांनो, बघू शकता तुम्ही. किती गावड्या आणल्या तुम्ही आज?
या पुढे आपल्याला नाही.
पुरी दावण तुमची आहे का? पुरी दावण तिची मित्रांनो,
पुढे लावून द्या, पुढे द्या, द्या.
बघू शकता मित्रांनो, पूर्ण दावण त्यांची आले.
घेऊन जा.
हिची काय किंमत सांगताय?
ती 51,000 घ्यायची.
51,000. किती किती येते आता ही वेत?
तिसऱ्यामध्ये.
तिसऱ्यामध्ये का?
सकाळी चाललेले.
सकाळी जाणली.
हा, खाली
दुधाला काय अंदाज? दुधाला एका टायमाला?
चार चार.
एका टायमाला 4, मग दोघं टायमाला 8 लिटर. 8 लिटर आहे मित्रांनो.
खाली आहे.
गोर आहे का ते?
हा.
जनली म्हणजे आता.
हा.
फायनल कितीला होईल तरी?
तर गिऱ्हाईक काय फोन आला सांगू.
सांगू, ठीक आहे. मोबाईल नंबर सांगून द्या.
762082 2702.
83 0. नक्की संपर्क करा मित्रांनो. हे पण तुमचे आहे का?
ह्या पण आपली.
पण आपले
या यांची काय किंमत सांगताय?
फक्त 51,000 बस.
51,000.
हा.
तिचे 45, तिचे 51. 51,000. या कशा आहे? किती किती येते भाऊ? किती येते मध्ये?
दे.
दुसऱ्या दे आणि ती चौथ्या पाचव्या.
चौथ्या भागात दे.
नक्की संपर्क करा. ही गिरगा आहे, बघू शकता. हिचे काय सांगताय?
25 रुपये.
25 का?
नाही दादा, 31,000 होते.
31 का?
31, 31.
31,000 ते मित्रांनो, हे बघू शकता. ती किती येते?
फुगाट फुगाट.
दिली का ती? कितीला दिली?
18,000.
18ला?
18,000.
18,000ला दिली मित्रांनो, बघू शकता तुम्ही. व्यवहार झाला त्यांचा इकडं. पूर्ण गावान त्यांची आहे. तुम्ही एकदा वेळेस गावड्या बघून घ्या. किंमत वगैरे काही सांगत नाही, फोन लावून वगैरे विचारून घ्या तुम्ही. बघू शकता गावड्या, गिर गावड्या आहे. त्यांचा मोबाईल नंबर सांगितलाय मी, नक्की संपर्क करा, विचारपूस करून घ्या. तुम्हाला मी गावड्या दाखवून देतो. गिर गावड्या आहे पूर्ण त्यांच्यावाल्या, बघू शकता, बघू शकता. ठीक आहे, नक्की संपर्क करा. बघू शकता तुम्ही, संपर्क करा मित्रांनो नक्की.
चालेल.
व्यवहार चालू असतो त्यांचा. बऱ्यापैकी जे दिसत आहे त्यांच्या करणं. व्यवहार चालू आहे का तुमचा का?
नोट देणार
युट्यूब मध्ये चॅनल नाही आपलं. साडे नऊ.
जरा
वाय अंगाला बोल.
काय किंमत सांगता याची?
बोला, हे मारा करा, हे
बोल रे.
पंचायती आहे. हिसाबाने वर करा, थोडी थोडी करा, बोलेगा.
कोणता अनुभव त्यांचा?
अरे तुम्ही 40 35 सांगू, तुम्ही 30 काय सांगू का? बरोबर वर वर करा.
घेतली ना, देणं घेणं करून घ्या.
30,000 घ्या जरूर.
हा.
जारे करून रे,
जास्ती.
जारे करून रे.
गावी जाऊडी ना.
करा करा.
मग शेवट काय वरती झालं म्हणताय.
28
अरे 30,000 का दोन्ही लेनदेन कर.
केलेलं
नाही.
हो का 30ला?
30,000 का
मग काय?
मित्रांनो, ते 38,000 सांगताय फायनल, म्हणजे त्यांनी 28,000ला मागितले. ठीक आहे.
दूध किती भाऊ रे?
चार चार.
4-4 लिटर दूध आहे.
पैसे थांबशील.
4-4 लिटर दूध आहे मित्रांनो. 4-4 लिटर दूध येईल.
बोकडा
ते वासरी वासरी वाटते त्याच्या खाली.
बदलू आहे.
4-4 लिटर दूध आहे मित्रांनो.
गेला घेऊन जा पाहिजे मालका.
मालक आहे का? ठीक आहे, मालक आहे मित्रांनो, बघू शकता.
चॅनल.
त्या शिल्लक.
नाही हो, शिल्लक आहे ना.
ओ माझं
बघू शकता मित्रांनो.
चॅनल कोण?
Khandesh agro. काका काय किंमत सांगताय?
हे
काय किंमत सांगताय याची? का हो? काय किंमत सांगताय? किंमत काय सांगताय? 45,000 का? शेतकरी का तुम्ही? 45,000 सांगताय मित्रांनो, बघू शकता. दुधाला कशी? दुधाला 9 लिटर एका टायमाला, एका टायमाला 9 लिटर आहे मित्रांनो. सांगायचे 45,000 आहे. संपर्क करा मित्रांनो तुम्ही. तुम्ही एकदा नक्की विजिट करा, कारण की फोनवर तुम्हाला एक काही कोणी एकदम हे सांगत नाही. पूर्ण शेतकरी फोनवर किंमत विचारू नका, कारण की फोनवर पण व्यवस्थित व्यवहार होत नाही.
टाकून देऊ ना
येऊन भेटा. काय किंमत सांगताय काका?
नीचे इथं गिर आहे भाऊ, गिर.
हा गिर गाय मित्रांनो, ही बघा.
हे 61,000 आहे.
61,000 का?
हा, 61.
लय गरीब आहे दादा.
दुधाला कशी?
हा, दुधाला 5.5 5 आहे.
दुधाला 5.5. वेत किती व्हायचं?
हा, पहिलं त्यांना.
पहिला वेत आहे का झाला? वेत किती आहे वेत?
आता दुसऱ्या नाही, दुसऱ्या नाही.
दुसऱ्या नाही का? दुसऱ्या नाही मित्रांनो, आता दुसऱ्या वेतात आहे. फायनल कितीला आहे तरी?
फायनल 50 आले तर देऊन टाकू.
50,000. शेतकरी का तुम्ही?
हा,
शेतकरी. 50,000 आले तर द्यायची मित्रांनो. बघू शकता तुम्ही. एवढे बघा तुम्ही. मोबाईल नंबर सांगा बरं का.
90 21 62 63 27.
हा सर नक्की संपर्क करा शेतकरी मित्रांनो. मग कुठले तुम्ही?
मगन पवार, सावखेडा.
सावखेडाचे मित्रांनो. नक्की संपर्क करा. पहिले जनली मित्रांनो ती, तिचं वासरू आहे.
नाही ते
तिचं नाही का? वासरी का तिच्या खाली? त्या गावडी खाली वासरी मित्र, वासरी मित्र नाही का?
नाही नाही.
हिच्या खाली, तिच्या खाली.
तिच्या खाली का? तिच्या खाली वासरी मित्रांनो, बघू शकता. तिची काय किंमत सांगताय?
हिची 15,000.
15,000 का? पहिला ते का दुसरा ते? किती ते?
तिसऱ्या.
तिसरा ते का आता? तिसरा ते, तिसरा होता ते मित्रांनो. कितीला होईल मग फायनल? फायनल कितीला होईल?
15 लाख.
15 लाख का फायनल? फायनल किंमत आहे 15,000ला. हे वासरू तिच्या खाली, नक्की संपर्क करा. तिची गावडी बघितली आपण, तीनशे वालीच आहे, बघू शकता. ठीक आहे. तिच्या खाली वासरू काय?
हा, याच्या खालचा वासरू आहे.
काय किंमत सांगताय गावडीची?
काय 25,000 सांगायचे.
25,000 सांगायची.
हा.
बघू शकता मित्रांनो, 25,000 सांगायचे.
कितीला येईल मग फायनल?
हा, 22,000 पर्यंत फायनल.
फायनल 22 फायनल, 22,000ला फायनल. दुधाला कशी आहे?
दुधाला 2.5 लिटर.
अडीच अडीच लिटर.
हा.
म्हणजे 5 लिटर दूध आहे एका टायमाला.
हा.
एका टायमा, दोन्ही टायमाला 5 लिटर दूध आहे मित्रांनो.
चार दाते.
चार दात.
पहिला रुवासरी आहे.
पहिला अडवी काही?
हा.
पहिला पहिला वेळा आहे का?
पहिल्यांदा आहे, पहिल्या त्याची.
नंबर सांगा बरं तुमचा.
9011 616227.
हा. 27. कुठले तुम्ही?
मोराड.
मोराडचे मित्रांनो. नक्की संपर्क बघू शकता. काय किंमत सांगताय बाबा तुमची का? काय किंमत सांगताय? 55, 55,000 सांगताय मित्रांनो. बघू शकता, सांगायचे 55,000 रुपये. कितीला आहे? किती वेळ जाते? किती वेळ जाते? मारली का? दुसऱ्या दे का? दुसऱ्या दे मित्रांनो, दुसऱ्या वेळात मित्रांनो. नक्की संपर्क करा आणि विजिट करा. बाबा, काय किंमत सांगताय?
किंमत सांगायची 90,000 आहे.
90,000.
हा.
तिच्या खाली वासरू आहे का?
वासरू आहे.
वासरू मित्रांनो तिच्या खाली. दुधाला कशी तरी?
10-10 लिटर दूध केला.
दोघ टायमाला?
हा.
एका टायमाला 10 लिटर?
10 लिटर.
एका टायमाला 10 लिटर आहे मित्रांनो.
ती घेतली आम्ही 71,000ची.
71,000ची.
पेमेंटने.
रोख पेमेंट. कुठले आहे तुम्ही?
मी नगरदेवळा. माझा मोबाईल नंबर घ्या.
सांगा.
8055609390.
90. तर नक्की अशोक चौधरी.
अशोक चौधरी. दारगाव दिली.
एका टायमाला 10 लिटर दूध आहे मित्रांनो, बघू शकता. तिच्या खाली ते वासरू आहे. नक्की संपर्क करा. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. हा, दाखवले ना बाबा, बघू शकता. एक नंबर. नाही नाही, येतो. बघू शकता मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघूया. भरपूर गावड्या राहत आहे बाजारामध्ये. तुम्ही एकदा नक्की विजिट करा. खूप मोठा बाजार भरतो हा. चला मग, भेटूया आपल्या पुढील व्हिडिओमध्ये.